नमस्कार मंडळी, मी समृद्धी, Samruddhi's Mejwaniमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण महाशिवरात्री उपवास स्पेशल बनवणार आहोत उपवासाची वरी तांदळाची खांडवी. अगदी झटपट होणारी ही रेसिपी आहे. सुरुवातीला आपल्याला काय करायचं आहे, कढईमध्ये साधारण 2-1 चमचे आपल्याला साजूक तूप घ्यायचं आहे. ह्या तुपावर आपल्याला हे वरी तांदूळ आता भाजायचे आहेत. तर इथे मी 1 कप एवढे मेजरनी वरी तांदूळ घेतलेले आहेत. तर हे तुपावर आपल्याला स्लो फ्लेमवर वरी तांदूळ छान असे खमंग भाजायचे आहेत. एक 5 मिनटं आपण हे छान वरी तांदूळ भाजूया. भाजल्यानंतर वरी तांदळाचा बघा रंग थोडा चेंज होतो, हलकेसे पांढरे होतात आणि मग समजायचं की वरी तांदूळ आपले छान भाजले गेलेत. आता ह्यामध्ये आपल्याला घालायचं आहे 3 कप एवढं पाणी घालायचं आहे. आपण 1 कप वरी तांदूळ घेतला आहे तर आपण ह्यामध्ये 3 कप एवढं पाणी घालूया आणि या पाण्यामध्ये आपल्याला हे वरी तांदूळ शिजवायचे आहेत. तर ह्यामध्ये आता चवीपुरतं आपण थोडंसं मीठ घालूया, कारण आपण गुळामध्ये हे वरी तांदळाची खांडवी तयार करणार आहोत आणि गुळाची जेव्हा आपण गोड पदार्थ बनवतो त्यावेळेला त्यामध्ये थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं, म्हणजे चवीला खूप छान लागतं. आणि ह्याच्यात आपल्याला भात असा शिजवायचा आहे. तर हे बघा, गॅस आपण मीडियम फ्लेम सुरुवातीला ठेवायचा आहे आणि मीडियम फ्लेमवर आपण हा भात आधी शिजवायचा आहे. आणि भात हे बघा इथे आता थोडं झालेलं आहे, पाणी ह्यातलं थोडं सुकलेलं आहे. तर इथे आपण आता चेक करायचं की आपला भात शिजलाय का. तर इथे थोडंसं मला कच्चं वाटतंय, तर पुन्हा मी ह्यामध्ये थोडंसं अर्धा कप एवढं पाणी घालते, म्हणजे टोटल आपल्याला इथे 3.5 कप एवढं पाणी लागलेलं आहे. तर या पाण्यामध्ये आता आपण हा पुन्हा भात चांगला शिजवून घेणार आहोत. आता आपल्याला गॅसची फ्लेम इथे स्लो ठेवायची आहे आणि स्लो फ्लेमवर आपण आता हा पूर्ण भात छान असं शिजवून घेऊया. हाताने आता आपण बघूया, हे बघा इथे आता हा भात छान शिजलेला आहे. तर आता ह्यामध्ये आपण 1 कप एवढं गूळ घालूया. बारीक चिरून घेतलेलं गूळ आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे. आणि इथे पाव कप मी ओलं खोबरं घेतलेलं आहे, ते सुद्धा आपण घालू शकता. गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता, पण 1 कप एवढं गूळ ह्याला पुरेसं होतं, गोड होतात छान असे. आणि आता ह्यामध्ये आपण गूळ छान मिक्स करून घेऊया आणि गूळ विरघळेपर्यंत आपण हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपण आता पुन्हा ह्याच्यावर झाकण ठेवून आपण हे एक वाफ काढून घेऊया, म्हणजे ह्यातलं जे गूळ आहे ते गूळसुद्धा विरघळेल.
तर एक 2-1 मिनिटामध्येच आपलं हे छान वाफ काढून घेऊया आपण. आणि तोपर्यंत आपण इथे ह्या ट्रेला थोडंसं तूप लावून घेऊया, म्हणजे आपण ह्यामध्ये खांडवी आपण पाडून घेणार आहोत. तर ह्याला सुरुवातीला आपण असं तूप लावून घ्यायचं. आणि आता हे बघा, इथे गूळ पण छान इथे ह्यामध्ये विरघळलेला आहे, छान मिक्स झालेला आहे हे. आणि इथे आता आपलं खांडवीसाठी जे मिश्रण आहे ते परफेक्ट तयार झालेलं आहे वरी तांदळाचं. चवीनुसार ह्यामध्ये आता आपण वेलची पावडर घातलेली आहे आणि छान मिक्स करून घेऊया. आणि आता लगेचच आपण हे गरम असतानाच आपण ते ट्रेमध्ये काढून घेऊया. आपण जेवढं सगळं 1 कप वरी तांदळापासून हे तयार केलेलं मिश्रण पूर्ण ह्या ट्रेमध्ये बरोबर असं झालेलं आहे. छान अशा इथे आता आपल्याला ह्याच्या वड्या पाडायच्या आहेत, म्हणून आता आपण हे एकसारखं सगळीकडे असं पसरून घेऊया. आणि हे बघा, सगळीकडे वरून आपण असं छान असं हे पसरून घेतल्यानंतर आपल्याला ह्याच्यावरती गार्निशिंगसाठी मी थोडेसे ड्रायफ्रूट्स घालणार आहे. बदाम वरून बदामाचे काप आपल्याला घालायचे आहेत, म्हणजे दिसायला सुद्धा छान होतात. ह्यावरती तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे गार्निशिंग करू शकता, ओलं खोबरंसुद्धा घालू शकता किंवा मिक्स कोणतेही ड्रायफ्रूट्स घालून तुम्ही हे छान गार्निश करू शकता. आणि हे बघा, आता मी इथे बदामाचे काप घातलेले आहेत. आणि आता आपल्याला हे बदामाचे काप वरती सेट होण्यासाठी आपण थोडंसं हलक्या दाबून घेणार आहोत, म्हणजे ते ड्रायफ्रूट्स त्याला चिटकून राहतील, पडणार नाहीत. आणि आता हे गरम असतानाच आपल्याला ह्याच्या वड्या पाडायच्या आहेत. आता ह्याच्या आपण चौकोनी अशा वड्या पाडणार आहोत. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही साईजप्रमाणे तुम्ही ह्याच्या वड्या पाडू शकता. छोटे छोटे आपल्याला बर्फीसारखे ह्याच्या वड्या आपण पाडून घेतोय. आता हे गरम आहे म्हणून आपण ह्याच्या आता आधी सुरुवातीला वड्या पाडून घेतल्यात आणि हे आता आपण एक 5 ते 10 मिनिटं थंड करायला ठेवायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर हे बघा, मस्त ते सेट झालेले आहे, छान घट्ट झालेलं आहेत. आणि आता आपण हे खांडवी अशा काढून घ्यायचे आहेत. बघा, मस्त झालेले आहेत, छान एकदम सेट झालेले आहेत, दिसायला पण सुंदर दिसतात आणि चवीला तर खूपच छान झालेले आहेत. आता हे सर्व मी असे काढून घेते.
तर तुम्हाला आज आपण महाशिवरात्री स्पेशल बनवलेली उपवासाची खांडवीची रेसिपी कशी वाटली हे मला व्हिडिओमध्ये नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की आपल्या व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर पुन्हा भेटूया अशाच काही नवनवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत बाय.